नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. सावळ्याची जणू सावळी असं नव्या मालिकेचं नाव असून महेश कोठारे व आदिनाथ कोठारे या मालिकेचे निर्माते आहेत. नुकताच मालिकेचा जबरदस्त प्रोमो प्रदर्शित झाला, पण प्रोमो पाहून प्रेक्षक भडकले आहेत. झी मराठी वाहिनीवरील आगामी नवी मालिका सावळ्याची जणू सावळीचा प्रोमो 9 ऑगस्टला प्रदर्शित झाला. झी मराठीच्या सोशल मीडियावर हा प्रोमो शेअर करण्यात आला होता. काखेत हंडा घेऊन पाणी भरण्यासाठी नदीवर आलेल्या एका मुलीच्या एंट्रीने प्रोमोची सुरुवात होत आहे. एक महिला मुलीला पाहून म्हणते की आली आमच्या पांडुरंगाची सावली. त्यानंतर ती सावळीशी मुलगी नदीतून पाण्याने हंडा भरते आणि भरलेला हंडा घेऊन गात जाताना दिसत आहे. यावेळी नदीवर कपडे धुवायला आलेल्या महिला तिचं कौतुक करताना पाहायला मिळत आहे. तिच्या गोड आवाजाने गावातील सर्वजण मंत्रमुग्ध होताना दिसत आहे. पण याच वेळी एक आजोबा म्हणतात की एवढा गोड आवाज आहे, एवढी दिसायला पण गोड असती तर. त्यानंतर केसात गजरा माळलेली ती सावळीशी मुलगी पांडुरंगाची भक्तिभावाने पूजा करताना पाहायला मिळत आहे. पण नव्या मालिकेतील सावळी मुलगी प्रेक्षकांना खटकली आहे. वर्णद्वेष करत असल्याचं म्हणत आहेत. तसंच एखाद्या सावळ्या अभिनेत्रीला का घेतलं नाही असाही सवाल केला जात आहे. एक नेटकऱ्याने लिहिलं की मराठीमध्ये अनेक सावळ्या रंगाच्या अभिनेत्री आहेत तरी गोऱ्या रंगाची अभिनेत्री का? तर दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं आहे की हे गोऱ्यांना काळं करून का दाखवतात? तसंच तिसऱ्या नेटकऱ्यांनी लिहिलं आहे की तुम्हाला काळ्या रंगाचे लोक TRPसाठी स्वीकार होत नाहीत का? चौथ्या नेटकऱ्यांनी लिहिलं आहे वर्णद्वेष बंद करा. दरम्यान सावळ्याची जणू सावळी नव्या मालिकेत प्रमुख भूमिकेत अभिनेत्री प्राप्ती रेडकर झळकणार आहे. याआधी कलर्स मराठी वाहिनीच्या काव्यांजली मालिकेत प्राप्तीने काम केलं होतं. या मालिकेतील तिची अंजलीची भूमिका प्रेक्षकांना चांगलीच पसंतीस पडली होती. त्यानंतर ती आता पुन्हा एकदा प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी येत आहे.